मला मनापासून राज ठाकरे यांचं अभिनंदन करायचं. राज ठाकरे यांच्यावर मी अनेक वेळा टीका केलेली आहे, त्यांची स्तुतीही केलेली आहे, त्यांचे गुणही दाखवले आहेत, त्यांचे दोषही दाखवले आहेत. अनेक वर्ष त्यांना मी पाहतोय. पण काल राज ठाकरेंनी मनसेच्या मेळाव्यामध्ये पिंपरी चिंचवडला जे भाषण केलं त्याबद्दल त्यांना हॅट्स ऑफ म्हटलं पाहिजे. राजकीय नेते जे कटू बोलायची हिंमत दाखवत नाही ते राज ठाकरेंनी आपल्या गमतीदार शैलीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना सांगून टाक. कुणाचीही अपेक्षा नसतात, कुणाचीही अपेक्षा नसताना राज ठाकरे महाकुंभ मेळ्याविषयी असं काही बोलतील जे बोचरं होतं, तिखट होतं, डोळ्यात अंजन घालणारं होतं, हे लक्षात. एखाद्या विषयी आपण टीका करतो, एखाद्याचं राजकारण चूक ठरवतो, पण तो जर माणूस किंवा ती व्यक्ती किंवा तो पुढारी जर एखाद्या प्रसंगात योग्य वागला तर त्याला दाद देणं हे पत्रकार म्हणून माझं कर्तव्य आहे. आणि आज ती दाद देण्यासाठी, राज ठाकरेंना ती दाद देण्यासाठी हा व्हिडिओ आहे. कालच्या आपल्या भाषणामध्ये राज ठाकरेंनी महाकुंभ मेळा नावाच्या श्रद्धेच्या बाजाराला किंवा अंधश्रद्धेच्या बाजाराला चांगलेच तडाखे लावले. समोर बसलेल्या श्रोत्यांपैकी अनेक जण या महाकुंभला जाऊन आलेले आहेत, तिथलं पाणी घेऊन आलेले आहेत, तिथे आंघोळ करून आलेले आहेत. हे राज ठाकरेंना माहिती होतं, तरी सुद्धा त्यांनी आपली तलवार म्यान केली नाही, हे लक्षात ठेवा. त्यांची दोन वाक्य या सगळ्या व्हिडिओतली, हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, तुम्ही पाहिलेला असेल, त्यामुळे अख्खं भाषण मी तुम्हाला सांगत नाही, पण त्यांची दोन वाक्य मला आठवतात. त्यांनी बाळा नांदगावकर यांचा प्रसंग सांग-, सांगितला. बाळा नांदगावकर हे अनेक वर्षांचे त्यांचे सहकारी आहेत, आमदार होते वगैरे वगैरे वगैरे. बाळा नांदगावकर महाकुंभला गेले, तिथे आंघोळ करून आले आणि त्यांनी राज ठाकरेंसाठी तिथून एका छोट्या कुपीतून गंगाजल आणलं. राज ठाकरे आपल्या शैलीत म्हणाले, मी ते पिणार नाही असं मी त्यांना सांगितलं. थेट गंगाजल असलं तरी मी पिणार नाही असं मी राज ठाकरेंनी त्यांना सांगितलं. आणि तो मुद्दा घेऊन राज ठाकरेंनी महाकुंभ मेळा नावाचा जो काही इव्हेंट घडला काही दिवसांपूर्वी प्रयागराजला, त्यावर इतकी नेमकी टीका केली. मला त्यांची दोन वाक्य आठवतात आणि तुम्हाला सांगावीशी वाटते. एक तर अशा प्रकारच्या श्रद्धेला काही अर्थ आहे असं त्यांनी त्वेषाने विचारलं आणि आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं, या श्रद्धा अंधश्रद्धेच्या चक्रातून बाहेर या. मला तुम्हाला विचारायचं आहे, कोणत्या राजकीय पक्षाचा नेता इतकं स्पष्टपणे आपल्या अनुयायांशी बोलतो अलीकडच्या काळात? पूर्वीचे नेते बोलायचे, मी ऐकलेलं आहे, एन डी पाटलांचं भाषण ऐकलेलं आहे, कम्युनिस्ट नेत्यांची भाषणं ऐकलेली आहे, समाजवादी नेत्यांची भाषणं ऐकलेली आहे, जे लोकांना सुनवायला कमी करायचे नाही, लोकांना करायचे नाही, सत्य आणि कटू असलं तरी ते सत्य सांगितलं पाहिजे, हा त्यांचा पण होता. पण अलीकडच्या काळामध्ये राजकारणी केवळ केवळ लोकानुनय करतात, त्यामुळे कुंभमेळ्याला गर्दी झाली, राजकारणी तिथे जातात, जिथे गर्दी तिथे आम्ही, अशी यांची अवस्था आहे. गर्दीच्या पाठी द्यायचं, गर्दीला दिशा द्यायची प्रयत्न करायचा नाही. यांना नेता का म्हणायचं? नेता तो असतो जो नेतृत्व करतो, नेता तो असतो जो लोकांना दिशा दाखवतो. राज ठाकरेंनी काल लोकांना या मुद्द्याबाबत योग्य दिशा दाखवली असं माझं म्हणणं आहे. राज ठाकरेंवर मी भविष्यात टीका करणार नाही का? शंभर टक्के ते चुकले तर करीन, म्हणजे मला ते चुकतायत असं वाटलं तर करीन. पण कालच्या महाकुंभ मेळ्याच्या मुद्द्याबाबत राज ठाकरे हे शंभर टक्के बरोबर होते. त्या कुंभमेळ्याला काही अर्थ नाही, तो श्रद्धेचा बाजार होता, खरं तर अंधश्रद्धेचा बाजार होता असं म्हणा.
पण या देशातला एकही बडा नेता हा कुंभमेळा होत असताना काही बोलला नाही. कुंभमेळा आजच होतोय असं नाही, हा या देशामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून होतोय. एकोणीसशे बावन्न साली या देशामध्ये पहिला कुंभमेळा झाला होता स्वातंत्र्यानंतर. त्याला नेहरूही गेले होते आणि ते मोठी चेंगराचेंगरी जाऊन अनेक जण दगावले होते. या कुंभमेळ्यात सुद्धा तीच अवस्था झाली. आकड्यांची स्पर्धा लागली, आकड्यांची स्पर्धा. उत्तर प्रदेशामधला आदित्यनाथ सरकार सांगत होतं आमच्याकडे बावन्न कोटी लोक आले, पंच्याहत्तर कोटी आले. शेवटी शेवटी तर हा आकडा चौऱ्याऐंशी कोटीपर्यंत गेला. चौऱ्याऐंशी कोटी लोक कुंभमेळ्याला आले. हे निव्वळ अविश्वसनीय आहे. याचा कोणताही पुरावा उत्तर प्रदेश सरकारने सादर केलेला. कोट्यवधी लोक आले हे मान्य आहे, पण चौऱ्याऐंशी कोटी हा आकडा कुठून आणला? दोनदा चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीत दगावलेल्या लोकांचा आकडा तुम्हाला देता आलेला नाही. तुमचा आकडा तीसच्या पलीकडे गेलेला नाही, जो प्रत्यक्षात तीस पेक्षा अधिक आहे. म्हणजे एका वेब पोर्टलने केलेल्या संशोधनानुसार संशोधनानुसार हा आकडा एकोणऐंशी पेक्षा जास्त आहे. पण उत्तर प्रदेश सरकार तो आकडा मात्र लपवत होतं मृतांचा आणि येणाऱ्या लोकांचा आकडा वाढवून सांगत होता. हा कुंभमेळा धार्मिक नव्हता, हा कुंभमेळा अधर्माचं प्रतिनिधित्व करत होता, हा कुंभमेळा व्यापाराचं प्रतिनिधित्व करत होता, हा कुंभमेळा राजकारणाचा प्रतिबिंब करत होता. राजकीय स्वार्थ तिथे थया थया नाचत होता. उद्योगपती सुद्धा तिथे आपला आध्यात्मिक स्वार्थ साधायला आले होते, पण त्यामध्ये स्वार्थ दिसला असेल तुम्हाला, अध्यात्म काही मला दिसलेलं नाही. याविषयी स्पष्टपणे कुणीतरी बोललं पाहिजे होतं. माध्यमांनी सुद्धा कुंभमेळ्याचा फायदा उठवण्याचा प्रयत्न केला. सरकारने प्रचंड जाहिराती केल्या. मोदी सरकार दुसरं काय करू शकतं? गेली दहा वर्ष जाहिरातींचा भडीमार आपल्यावर होता, ते केलं मोदी सरकारने. आणि या जाहिरातींमुळे गर्दी वाढत गेली, चेंगरा चेंगरीची अवस्था आली, सगळी व्यवस्था तिकडची कोसळून पडली, अधिकारी हैराण झाले. तरी सुद्धा सरकारची हाव काही सुटत नव्हती. पण हे जाहीरपणे सांगायला कुणीही तयार नव्हतं. हा, काही राजकीय नेते होते. काल ज्यांनी भाषण केलं ते राज ठाकरे कुंभमेळ्याला गेले नाही. माझ्या मते उद्धव ठाकरे कुंभमेळ्याला गेले नाही, शरद पवार महाराष्ट्रातले गेले नाही, राहुल गांधी गेले नाही, प्रियांका गांधी गेल्या नाहीत, सोनिया गांधी गेल्या नाही. मात्र स्वतःला सेक्युलरिझमचे बादशाह समजणारे समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव कुंभमेळ्यात आंघोळ करून आले. अनेक जण गेले, अनेक सेक्युलर नेते सुद्धा गेले. किंबहुना राहुल गांधींवर या कुंभमेळ्याला जावं आणि ते स्नान करावं असा दबाव होता, ज्याला राहुल गांधी बळी पडले नाहीत हे लक्षात. आणि राज ठाकरे काल म्हणाले ते शंभर टक्के सत्य आहे. कसलं पाणी, कसलं गंगाजल, कोट्यवधी लोक जिथे आंघोळ करतायत, आपलं अंग घासतायत आणि काय काय त्याच्यामध्ये टाकतायत, हे गंगाजल शुद्ध कसं राहील? खरं तर बाळा नांदगावकरांना हे कळायला पाहिजे होतं, पण इतक्या वर्षात ठाकरेंबरोबर राहून, बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे, उद्धव ठाकरेंबरोबर राहून बाळा नांदगावकरांना प्रबोधनकार ठाकरे काय आहेत हे कळलं नसावं, म्हणूनच त्यांनी हा उपद्व्याप केला. मनसेचे जे कार्यकर्ते गेले तिथे कुंभमेळ्यामध्ये डुबक्या मारायला, त्यांनाही राज ठाकरेंचा विचार काय या पटचं कळलं. काल जे राज ठाकरे बोलले ना, ते राज ठाकरेंच्या तोंडातून आलेले प्रबोधनकार ठाकरेंचे विचार होते. प्रबोधनकार ठाकरेंची परंपरा ही ठाकरेंची खरी परंपरा आहे हे लक्षात घ्या.
आजपर्यंत मराठी माणसाचा मुद्दा ठाकरेंनी उचलला बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासून, तो योग्यच आहे. पण त्यानंतर बेगडी हिंदुत्वाच्या पाठी लागून ठाकरेंनी, बाळासाहेब ठाकरेंनी आणि इतर सर्व ठाकरेंनी आणि शिवसेनेनी केवळ भारतीय जनता पक्षाचा फायदा करून दिला. प्रबोधन प्रबोधनकार ठाकरेंचा विचार हाच शिवसेनेचा खरा विचार आहे, जो काल राज ठाकरेंनी मांडला. अगदी स्पष्टपणे ते बोलले, हे अशुद्धच पाणी होतं, ज्याच्यामध्ये कोट्यवधी लोक आंघोळ करतायत, ते पाणी तुम्ही गंगाजल पिता आणि पवित्र आहे असं मानता? गंगाजल पवित्र आहे ही गेल्या अनेक वर्षातली भाकड कथा आहे, लक्षात घ्या. गंगाजल गंगोत्रीपासून निघतं तेव्हा कदाचित कदाचित शुद्ध असेल, पण ते आता शुद्ध राहिलेलं नाही. इतके प्रकार इतके प्रकार आणि गैरप्रकार त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये प्रदूषण होतं, त्याच्यामध्ये इंडस्ट्रियल वेस्ट सोडला जातो, त्याच्यामध्ये प्रेत सोडली जातात, काय काय होतं. तेव्हा गंगाजल शुद्ध राहिलंय हा ज्याचा कुणाचा गैरसमज असेल त्याची बुद्धी तपासण्याची वेळ आली आहे, लक्षात घ्या. आणि हेच राज ठाकरे नेमकं सांगत होते. बाळा नांदगावकरांचं उदाहरण दिलं, बाळा नांदगावकरांचे डोळे काल उघडले असतील, पण ते जे गंगा शुद्धीकरणाबद्दल बोलले की गंगेला आपण माता मानतो आणि ती गंगा शुद्ध ठेवत नाही, कोट्यवधी लोक रुपये खर्च झाले. राजीव गांधींच्या काळापासून अगदी अटल बिहारी वाजपेयी, अगदी नरेंद्र मोदींपर्यंत मंत्रालय निर्माण झालं गंगा शुद्धीकरणाचं, पण गंगा काही शुद्ध झाली नाही. याचं कारण गंगा शुद्ध ठेवण्याची जनतेची इच्छा नाही आणि ती शुद्ध करण्याची, त्यासाठी कडक पावलं उचलण्याची सरकारची इच्छाशक्ती नाही. अशा गंगेमध्ये स्नान करून कुणाची पाप धुतली जातील असं मानणं हा सुद्धा गाढवपणा आहे. श्रद्धेला माझा विरोध नाही, मी तुम्हाला सांगतोय, वैयक्तिक श्रद्धा म्हणून ज्याला गंगेत जाऊन आंघोळ करायची त्यांनी करावी, नंतर शुद्ध पाण्याने येऊन आंघोळ करा. राज ठाकरे हेच बोलले, नंतर आंघोळ केली असं वाटलं असेल असं बोलले ते. वैयक्तिक श्रद्धेला माझा विरोध नाही, पण श्रद्धेचा बाजार, अंधश्रद्धेचा बाजार भरवायला माझा विरोध आहे. आणि राज ठाकरेंनी तोच विचार, प्रबोधनकार ठाकरेंचा विचार, या महाराष्ट्रातल्या असंख्य सुधारकांचा विचार मांडला. धर्माचा बाजार भरवू नका, श्रद्धेचा बाजार भरवू नका, श्रद्धेच्या नावाखाली लोकांना लुटू नका. आणि ते जे म्हणतात की परदेशामध्ये नद्या स्वच्छ ठेवल्या जातात, त्यांना पवित्र न मानता, त्यांना माता वगैरे न मानता पर्यावरणासाठी त्या स्वच्छ ठेवल्या जातात. तुम्ही युरोपात कुठेही जा, कुठच्याही शहरामध्ये जा, बहुसंख्य शहरामध्ये मध्यातून नद्या नद्या वाहतात, बघा तुम्ही फ्रान्स पासून सगळे देश घ्या, आणि त्या शुद्ध ठेवल्या जातात, स्फटिकासारखं पाणी असतं. आपल्याकडे पवित्र मानलेल्या मानलेल्या गंगेला सुद्धा शुद्ध ठेवलं नाही, हे राज ठाकरेंनी काल सांगितलं. आणि मला ते महत्वाचं अशासाठी वाटतं की एखाद्या सेक्युलर नेत्यांनी हा विचार मांडला असता तर भारतीय जनता पक्षवाले त्याच्यावर तुटून पडले असते, त्याला बाजूला काढलं असतं. पण राज ठाकरे स्वतःला हिंदुत्ववादी प्रवाहातले मानतात आणि एखाद्या हिंदुत्ववादी नेत्यांनी हा विचार मांडणं आणि मांडणं अत्यंत आवश्यक आहे लक्षात. हिंदू समाजाविषयीच्या वाईट चालीरीतींविरुद्ध बंड पुकारणारे सर्व सुधारक हे मूलतः हिंदू होते लक्षात. राज ठाकरे आज जे करत आहेत तो त्याच प्रबोधनाच्या परंपरेचा भाग. एखाद्या हिंदुत्ववादी नेत्यांनी हिंदू धर्मातल्या हिंदू श्रद्धेविषयीच्या चुकीच्या गोष्टींबद्दल बोलणं हे अधिक महत्वाचं आहे. एखादा इहवादी नाही का नेता, एखादा विज्ञानाचा प्रसार करणार प्रसारक बोलला तर जितकं महत्वाचं असेल त्याहीपेक्षा अधिक महत्वाचं आहे, कारण आपल्याच वाट चुकलेल्या लोकांना वाट दाखवणं हे अधिक मोठं महत्वाचं कर्तव्य आहे. राज ठाकरेंनी काल ते केले. भाजपवाले त्यांच्यावर तुटून पडले. भाजपचे काही चिल्लर नेते तर राज ठाकरेंविषयी अपमानास्पद शब्द वापरायला लागले. खरं तर भाजपला हिंदुत्वाविषयी खरोखरच प्रेम असतं, खरोखरच आदर असता तर हे भाजपने केलं असतं. कारण कुंभमेळ्यात जे होत होतं ती तो हिंदुत्वाविषयीचा आदर नव्हता, तो केवळ ती अध्यात्माची श्रद्धा नव्हती, ती अध्यात्माची वासना होती हे लक्षात. आणि आपल्या हातून म्हणजे आयुष्यभर पाप करणारे लोक अदानी अंबानी सारखे तिथे आंघोळ करायला आले होते. अदानी अंबानी आले म्हणून गरीब माणूसही आला होता, राजकारणी आलो होते. म्हणजे हे आयुष्यभर आंघोळ करणार आणि गंगेला जाऊन सांगणार की आमची पापं धू. गंगाने गंगेने काय म्हणून धुवावी पण तुमची पाप? गंगा म्हणेल पहिल्यांदा चालते वा इथून, पहिल्यांदा चालते वा आणि माझं पाणी शुद्ध ठेवा. हा संदेश काल राज ठाकरेंनी दिला, हे लक्षात घ्या. हा संदेश काल राज ठाकरे, म्हणून मला त्यांचं अभिनंदन करायचं. आज जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा त्यांचं अभिनंदन केलं, वेगळ्या पक्षातले असून सुद्धा. आजपर्यंत शरद पवार हे एक महाराष्ट्रातले आपल्याला माहिती असलेले असे नेते आहेत ज्यांनी देवा धर्माचा अवडंबर कधीही माजवलेलं नाही, स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यातही नाही आणि राजकारणात सुद्धा. पण इतकं स्पष्ट धर्माविषयी, कुंभाविषयी यावेळेला शरद पवारही बोलले नव्हते. राज ठाकरेंनी ते करून दाखवलं, म्हणून hats off Raj Thackeray, hats off. आता पुढचा प्रश्न असा येतो की राज ठाकरेंनी हे का केलं? राज ठाकरेंनी आपल्या समानधर्मी लोकांना, हिंदुत्ववाद्यांना का दुखावलं? ते भाजपपासून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फारकत घेणार आहेत का? मला राज ठाकरे जेवढे कळले त्यावरून मी सांगतो की राज ठाकरेंनी हे मत व्यक्त करताना कोणतंही राजकारण केलं नाही. प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारांचा धागा बाळासाहेब ठाकरेंच्या आयुष्यातही होता, तो राज ठाकरेंच्या आयुष्यातही आहे आणि तो उद्धव ठाकरेंच्याही आयुष्यात आहे. या धाग्याची कधी कधी ज्वाला होते आणि ती बाहेर पडते, तशी ती ज्वाला काल राज ठाकरेंच्या तोंडातून बाहेर पडली आहे लक्षात. तो जो विचार आहे आपल्या आजोबांचा तो बाहेर पडला. धर्माच्या अवडंबरावर त्यांनी हल्ला केला, अंधश्रद्धेवर त्यांनी हल्ला केला. राज ठाकरेंनी कालच्या मुद्द्याबाबत दाभोळकरांचं कामच पुढे चालवलं हे लक्षात. नरेंद्र दाभोलकर त्यांनी राजकारणाचा विचार केला. मला बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या सगळ्या पूर्वायुष्यावरून असं वाटतं की आपल्या मनात जो विचार येतो तो व्यक्त करताना ठाकरे मंडळी, निदान बाळासाहेब आणि राज ठाकरे, बाळासाहेब आणि राज ठाकरे यांची तुलना करायची कारण दोघांमध्ये अनेक साम्यस्थळ आहेत. हे दोघंही राजकारणाचा रूढीबद्ध विचार करत नाहीत. त्यांच्या प्रतिक्रिया ह्या मूलतः व्यंगचित्रकाराच्या असतात, त्यामुळे ते फटकारे असतात, ते विश्लेषण नसतं हे लक्षात घ्या. राज ठाकरे यांनी काल अंधश्रद्धेवर जे मारले ते फटकारेच होते कुंचल्याचे, ते फक्त शब्दातून बाहेर पडले. बाळासाहेब ठाकरेंनी असे फटकारे अनेक वेळा मानले मारले होते. म्हणून बाळासाहेबांनी किंवा राज ठाकरेंनी किंवा उद्धव ठाकरेंनी प्रबोधनकारांचा विचार शंभर टक्के स्वीकारलाय का? तर मला असं वाटतं तसं झालेलं नाही. ते राजकारण प्रबोधनकारांच्या विचाराने करतायत का?
तसंही दिसत. टीकाकारांना वाव मिळतो याचं कारण यामध्ये सातत्य दिसत नाही. सावरकरांनी विज्ञाननिष्ठा मांडली हे तर सत्यच आहे. सावरकरांचे टीकाकारही मान्य करतात. अरुण शौरींचं नवं पुस्तक आलंय सावरकरांवर, त्यावरही मान्य केलंय. सावरकरांवर टीका करणारं पुस्तक आहे, त्यातही मान्य केलंय की सावरकरांची विज्ञाननिष्ठा. खरं तर भारतीय जनता पक्षवाल्यांनी राज ठाकरेंवर टीका करण्याऐवजी त्यांचं समर्थन करायला पाहिजे होतं, कारण हल्ली ते सावरकरांना आपला नेता मानायला लागले. रासव संघाच्या इतिहासामध्ये संघ आणि सावरकर यांच्यामध्ये एक प्रकारचं वितुष्ट होतं. त्यामुळे गोळवळकर गुरुजी आणि सावरकर यांचं कधीही पटलं नाही. संघाने सावरकरांना त्यांच्या हयातीत कधीही आपला नेता मानलं नाही, कारण एकाच इस्टेटीसाठी दोघांची भांडणं होती. संघाने सावरकरांची विज्ञाननिष्ठा कधीही स्वीकारली नाही. पण आज जर सोयीसाठी का होईल भारतीय जनता पक्ष सावरकरांना आपला नेता मानत असेल तर त्याची विज्ञाननिष्ठाही स्वीकारा, आणि सावरकरांची विज्ञाननिष्ठा तुम्ही स्वीकारत असाल तर तुम्हाला कुंभमेळ्यातल्या अंधश्रद्धेला नाकारावंच लागेल, जे काल राज ठाकरेंनी केलं. सावरकर हे गायीला पशु म्हणा म्हणाले, गाय ही पशु आहे. सावरकरांनी गायीला पवित्र माता वगैरे काही मानलेलं नाही, लक्षात घ्या. हा सनातनी हिंदुत्वातला विज्ञान विरोधी विचार आहे, हे लक्षात घ्या. मग सावरकर तुम्हाला हवे असतात, सावरकरांना तुम्ही भारतरत्न द्या वगैरे तुमचे नेते मागणी करतात आणि सावरकरांची विज्ञाननिष्ठा मात्र तुम्ही नाकार, जी काल राज ठाकरेंनी व्यक्त केली. सावरकरांच्या राजकीय विचाराला विरोध असला तरी अनेक जण सावरकर सावरकरांच्या विज्ञाननिष्ठेचे समर्थक आहेत, हे लक्षात. पुन्हा एकदा भाजपचा भंपकपणा उघड झाला, उघड झाला. माझा प्रश्न पुढचा आहे, सातत्याचा आहे, की राज ठाकरे या विज्ञाननिष्ठ विचाराबाबत, अंधश्रद्धा विरोधी विचाराबाबत सातत्य दाखवणार आहेत का? किंवा फक्त राज ठाकरे नाही, उद्धव ठाकरे सुद्धा. काल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने जी प्रतिक्रिया दिली ती अतिशय योग्य होती. त्यांनी राज ठाकरे यांनी प्रबोधनकारांचे विचार मांडले असं म्हटलं आणि अप्रत्यक्षरित्या का होईना राज ठाकरेंच्या विचारांचं समर्थन केलं, त्याला विरोध केला नाही. माझं म्हणणं हे दोन्ही ठाकरे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघंही जर प्रबोधनकारांचे विचार शंभर टक्के स्वीकारतील आणि त्याचा प्रसार आणि प्रचार महाराष्ट्रात करतील तर नव्या पिढीचं कल्याण होईल, लक्षात. बाळासाहेब ठाकरे सुद्धा प्रबोधनकारांचा वारसा अधूनमधून सांगायचं, अधूनमधून. त्यांनी भिक्षुकशाहीला कायम विरोध केला. भटांचा हिंदू धर्म मला नको असंही ते म्हणायचे, पण त्याचं राजकारण जेव्हा हिंदुत्वाच्या दिशेने सरकलं तेव्हा ते सुद्धा अनेकदा अंधश्रद्धावादी झाले. एक गोष्ट तुम्हाला आठवण देतो बाळासाहेब ठाकरेंची. मीनाताई ठाकरे वारल्या तेव्हा बाळासाहेब इतके हादरले की त्यांचा देवावरचा विश्वासच उडालेला होता. आता मी ईश्वराला मानणार नाही, आता मी या रुद्राक्ष माळा ज्या हातात ते घालायचे त्या त्यांनी काढून टाकल्या होत्या काही काळासाठी. इतक्या ते भावनाशी. हे मी अशासाठी सांगतोय की तुम्हाला बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातलं हे भावनिक साम्य कळायला पाहिजे. राज ठाकरेंनी हा विचार केला का मी हिंदुत्ववाद्यांना दुखावीन, मी भाजपला दुखावीन, माझं पुढच्या निवडणुकीत काय होईल, हा विचार राज ठाकरेंनी अजिबात केला नसणार. त्यांना वाटलं, ते बोलले, आता परिणाम काय होतील ते बघ. हा, या विचारांमुळे आपल्याला प्रसिद्धी मिळेल, आपली चर्चा होईल, हे राज ठाकरेंना कळलं नसेल का? शंभर टक्के कळलं.
शंभर टक्के कळत. तेवढा मीडिया त्यांना कळतो आणि ते पद्धतशीरपणे त्या मीडियाचा वापर तो त्यांनी केलेला आहे. पण हा माझ्या मते सकारात्मक वापर आहे, जे माध्यमांनी करायला पाहिजे, जे पत्रकारांनी करायला पाहिजे, जे या देशातल्या प्रमुख नेत्यांनी करायला पाहिजे. तो अंधश्रद्धेचा धिक्कार काल राज ठाकरेंनी केलेला आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला. शेवटी मला एकच राज ठाकरेंना सांगायचं की काल तुम्ही अनेकांना आवडलात, महाराष्ट्रातली जी सुजाण जनता आहे त्यांना तुम्ही आवडले आहात. तुमच्यावर टीका करणाऱ्यांना इग्नोर करा, सोडून द्या त्यांना. महामूर्ख माणसं, ज्यांना लोकांना खड्ड्यात घालायचंय ते लोकच केवळ अंधश्रद्धेचं समर्थन करू शकतात, हे लक्षात. ज्यांना समाजाला पुढे न्यायचंय ते अंधश्रद्धेचा कधीही पुरस्कार करणार नाही. मला इतकंच राज ठाकरेंना म्हणायचंय. आता याच्याही पुढे जाऊन प्रबोधनकार प्रबोधनकारांचा विचार रोजच्या राजकारणात आणण्याचा प्रयत्न तुम्ही कधी करणार? त्यासाठी पहिली गोष्ट तुम्हाला करावी लागेल, भारतीय जनता पक्षा नावाच्या अत्यंत बदमाश, भंपक, लबाड अशा हिंदुत्ववादी पक्षाची साथ सोडावी लागेल. हिंदू असणं हा गुन्हा नाहीये, पण हिंदुत्वाच्या नावावर आणि हिंदूपणाच्या नावावर धर्मांधता पसरवणं हा गुन्हा आहे, हे लक्षात. जोपर्यंत तुम्ही भारतीय जनता पक्षाची साथ सोडणार नाही तोपर्यंत प्रबोधनकारांच्या वारशावर हक्क सांगण्याचा अधिकार तुम्हाला मिळणार. उद्धव ठाकरे नाही माझं हेच सांगणं, तुम्ही सोडली आहे भाजपची साथ, पण अनेक जण अजूनही असं म्हणतात तुम्ही कदाचित पुन्हा भाजपकडे जाल, संधी मिळेल. हे करू नका, हे अजिबात करू नका, कारण भाजप हा या देशाला विघातक असा पक्ष आहे, या देशाच्या संविधानाच्या विरोधी पक्ष आहे. आर एस एस ही त्यांची मातृ संघटना आहे, ही देशविघातक संघटना आहे, हे तुम्हीच आपल्या भाषणातून सांगताय. देशविघातक हा शब्द माझा असेल, पण आर एस एस कशी ढोंगी आहे, डरपोक आहे, हे अगदी परवाच्या भाषणातून उद्धव ठाकरेंनी सांगितलं. त्यामुळे दोन्ही ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघांनाही प्रबोधनकाराचा वारसा जपायचा असेल तर भाजपची साथ सोडावी लागेल. आणि जे होणं अशक्य आहे असं आज लोक मानतात ते मी आता तुम्हाला सांगणार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना प्रबोधनकारांचा वारसा जपायचा असेल तर कधीतरी राजकारणात सुद्धा दोघांनाही एकत्र येण्याचा विचार करावा लागेल. मला माहितीये तुमचे अहंकार मोठे आहेत दोघांचे, पूर्वी हे सिद्ध झालेले आहे. राज ठाकरे गेले होते, राज ठाकरेंचे प्रतिनिधी गेले होते उद्धव ठाकरेंकडे, पण उद्धव ठाकरेंनी त्यांचं स्वागत केलं नाही, हे सगळ्यांना माहित. पण प्रबोधनकारांचा वारसा महाराष्ट्रात जपायचा असेल, मराठी बाणा जपायचा असेल तर कधीतरी या दोन्ही ठाकरेंना एकत्र यावं लागेल, हे मी तुम्हाला निक्षून सांगतोय. निक्षून विचार करा, विचार करा. जसा कुंभमेळ्याचा विचार केला आणि सत्य सांगितलं, वस्तुस्थिती सांगितली लोकांना, तसाच हाही विचार करा महाराष्ट्राच्या भवितव्याचा. सध्या महाराष्ट्र मरणासन्न अवस्थेत आहे, चुकीच्या लोकांच्या हातात गेलेला आहे. त्यांना महाराष्ट्र संस्कृतीशी, मराठी बाण्याची काहीही देणं घेणं नाही. अशा लबाड, बदमाश, लुटारू, दरोडेखोर लोकांच्या हातात गेलेला आहे. राज ठाकरे या बाबतीत जर नीट भूमिका घेऊ शकतात तर राजकारणाच्या बाबतीतही त्यांना हे सातत्य दाखवणं अशक्य आहे असं मला वाटत वाटत नाही. त्यांच्या आजूबाजूला काही चांगले सल्लागार सुद्धा आहेत, त्यांनी त्यांना सल्ला दिला पाहिजे. किंवा राज ठाकरेंना सल्ला देण्याची गरज नाही, काही गोष्टी त्यांना समजतात असं मला वाटतं. पण जे किलर्स इन्स्टिंक्ट म्हणतात ते त्यांच्याकडे आहे की नाही हा प्रश्न आम्हाला त्यांचं राजकारण बघून पडतो. महाराष्ट्राच्या राजकारणाची वाट बघायची बदलायची असेल आणि प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा जपायचा असेल तर दोन्ही ठाकरेंना एकत्र यावं लागेल, हेच या प्रसंगी मी तुम्हाला सांगतो आणि इथे इथेच थांबतो.